चला तर मग सुराज व्हेज थाळी सातारा. सुराज हॉटेल हे बऱ्याच वर्षापासून बॉम्बे रेस्टॉरंट चौकामध्ये स्नॅक्समध्ये ते करत आहेत. त्याच्यानंतर त्यांनी चालू केलेलं आहे सुराज व्हेज थाळी, झेडपी चौक सातारा या ठिकाणी. हा पहिला ते ज्यूस देतात प्यायला, त्यामध्ये जिरा पुदिना वगैरे असं मिक्स असतं, त्यामुळे पोट ओके होतं. एंट्री करताच गणपतीची मूर्ती आहे. अतिशय छान पद्धतीचं इंटेरियर केलेलं आहे. स्टाफ जो आहे तो पण अतिशय छान वर्क करतो इथे. इथे व्यवस्था पण खूप छान केलेली आहे. नमस्कार. नमस्कार. जय महाराष्ट्र. नमस्कार. नमस्कार. अतिशय छान व्यवस्था केलेली आहे बसण्याची. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये त्यांनी मध्ये जी थाळी दिलेली आहे, मध्ये जे डिश दिलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दालबाटी म्हणून हा प्रकार त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. जर तुम्हाला तो वेगळा हवा असेल तर तो पण तुम्हाला मिळेल. बरेच पदार्थ आहेत, शिरा आहे, वरण आहे, त्याच्यानंतर तुम्ही पाहत असाल. ब्लॉग करताना एक क्लायंट मला भेटायला आलेले, त्यांना मी जेवता जेवताच भेटलो, वेळ नव्हता. सोफ्यावर बसून जर तुम्ही जेवला तर अधिक कम्फर्ट मिळतो जेवणासाठी. चेअरवर बसल्यापेक्षा सोफ्यावर जास्त कम्फर्ट मिळतो.
गाडा खरेदी वेळ असला तर करू. म्हणजे आम्ही सगळ्यात नाही आलेलो
थाळी आहे ती साधारण 250 ते 270पर्यंत मिळते. आता रेट वाढले आहेत सगळ्या पदार्थांचे, त्याच्यामुळं थाळी 250 होती, आता ती 270ला झालेली आहे.
वडापाव बी आणतो मला.
अनलिमिटेड थाळी आहे.
एखादा गाडा झाला तरी लावणार.
जर आपण पाहिलं तर हायजेनिक खूप पाळलेलं आहे त्यांनी, स्वच्छता वगैरे ठेवलेली आहे.
झेडपी चौक ते बॉम्बे रेस्टॉरंट या म्हणजे पाहिलं तर पोवळे नाक्यापासून बॉम्बे रेस्टॉरंट तसं व्हेज थाळी पाहिली तर तुम्हाला इथे छान मिळेल. एकदा तुम्ही ट्राय करून बघा.